दूर है महाराज.
कोण? कवीजी?
आइए आइए कवीजी आइए. <laughs> दिल्ली जरी दूर असली तरी उद्याचा दिल्लीपती यायचा आमच्या मुठीत.
महाराज, आमच्या मथुरेला मुशायऱ्यात एक शेर नेहमी सुनावला जातो.
बोला बोला, ऐकू द्या तुमची कनोजी शायरी.
शब्द स्मरत नाही आहेत पण जी बिलकुल.
मतलब तर ध्यानी असेल.
महाराज, शायर म्हणतो, ए इन्सान, सूर्य विझून गेला तर चंद्र चांदण्यांचा काय होईल?
बोला.
सूर्य विझून गेला तर चंद्र चांदण्यांचा काय होईल? याची चिंता करायला खुदा समर्थ आहे. पण सावध रे सावध, तुझ्या हातातल्या दिव्याची ज्योत फडफडते.
कवीजी,
वा कवीजी वा.
ही नुसती शायरी असती तर आम्ही खुल्या दिलानं दाद दिली असती. आपल्या शब्दात आम्हाला वेगळीच खोच दिसते. साफ साफ बोला.
मतलब साफ आहे महाराज, दिल्लीचे मनसुबे दूर आहेत, तूर्त रायगडाच्या परिसरात काय शिस्त आहे याची.
वक्रोक्ती अलंकार आम्हाला फक्त काव्यातच मिळाला आहे. व्यवहारात चाहतो आम्ही सरळ सीधी बात.
महाराज, हा खलिता
काय आहे त्यात कवीजी?
दुर्गादासींनी शहजादा अकबराला आलेला हा गुप्त खलिता आपल्या पायाशी रुजू करण्याची मला विनंती केलेली आहे.
शहजाद्याला आलेला गुप्त खलिता
जी, दुर्गादासींचा कयास असा की शहजाद्याचं इमान पारखण्यासाठी खुद्द आपणच हा बना
बनाव? कसला बनाव?
कवीजी, आपण अजून आडवर्णानच बोलत आहात.
आडवळणानं नाही राणी साहेब.
पुन्हा पुन्हा कट, पुन्हा आमच्या विरुद्ध कारस्थान.
होय महाराज,
कवीजी,
काय आहे त्या खलित्यात? काय आहे त्या खलित्यात?
माफी असावी महाराज, पण हे हे लोक शहजाद्याला म्हणतात आम्ही तुमचे दौलतीचे कारभारी म्हणून नेमणूक करू,
काय शहजाद्याला दौलतीचा कारभार?
वाटल्यास निम्म राज्य देऊ, पण
पण पण या संभाजीला पदच्युत करण्यासाठी तुम्ही आम्हाला आतून सहाय्य करा, हेच ना कवीजी?
होय महाराज, हेच.
आणि आम्ही इथे आलमगीराचे पारिपत्य करण्याचे मनसुबे रचतो.
कोण आहेत या कटाचे सूत्रधार?
आणि सांगायला कवीजी कशाला हवेत? आमच्या आस्थानीतले निखारे आम्ही पुरते ओळखून आहोत.
मातोश्री सोयराबाई साहेब,
काय मातोश्री,
अण्णाजी दत्तू,
अण्णाजी दत्त,
हिरोजी फर्जंद, राणी साहेब, राणी साहेब, बाळाजी आवजी देखील.
काय बाळाजी आवजी, आपले बाळाजी आवजी? नाही नाही, त्यांच्या इमानाबद्दल तर आम्हाला स्वप्नातही कधी शंका आली नव्हती. आवजी,
फर्जंद, आवजी, तुम्ही तुम्ही देखील. तर मग इमान आणि राजनिष्ठा या दोन सोज्वळ शब्दांचा अर्थच बदनाम झाल्यागत दिसतोय. ज्यांनी आयुष्य वाढवला, जतन केला, त्याच्या सगळ्या निष्ठा श्रद्धा विष प्रयोगानं काळा ठिक्कर पडल्यागत दिसतात. आमच्या अपरोक्ष रायगडावर छातीत आहेत फक्त दोनच चलनी राणी, विश्वासघात आणि फितुरी. मा साहेबांच्या मनात झळतो आहे आमचा राजमुकुट. मातबर मंत्र्यांच्या आणि मुत्सद्यांच्या मनात सलतो आहे कोणा एका युवराज शंभूराजाबद्दलचा जुना पुराणा जळजळीत द्वेष. आणि वतनदार ते तर आपल्या वतनाचे बाई.
शांत व्हावं महाराज.
कवीजी, कवीजी, आमच्याबद्दलची अडी, आमच्याबद्दलचा वैरभाव आम्ही समजू शकतो, पण त्यापायी हे हे शहाणे सुरते कोणाला सजा देतायत याचा काही विचार? अजगरासारखा फुतकार टाकीत उभ्या दौलतीचा घास गिळंकृत करायला आलमगीर दाराशी जिबल्या चाटीत उभा आहे. त्याला ठेचायचे मनसुबे रचाल की त्याच्या तोंडातल्या घासातच बाहुबंदकी माजवाल? नाही नाही राणी सरकार नाही, कंठाला जात लढणं आमच्या शक्ती पलीकडे आहे.
असं हताश होऊन चालणार नाही, असं ना उमेद होऊन भागणार नाही. परिस्थितीचं हे आव्हान देखील आपल्याला पत्करायलाच पाहिजे.
ते तर आता अटळच आहे.
दोन मंत्री फितूर झाले आणि चार सरदार मोगलांना जाऊन मिळाले म्हणून उभं राज्य डळमळायला लागावं एवढी थोरल्या महाराजांची पुण्याई खचित वांझोटी नाही. चला कवीजी, प्रल्हाद निराजींना खलबतखान्यात बोलावून घ्या. उद्याच्या सूर्योदयापूर्वीच या प्रकरणाची शहानिशा करून आम्हाला निकाल लावायलाच हवा.
हा सबूर, शहानिशा जरूर करा, पण गुन्हेगाराचा मुलाहिजा न बाळगता कडक देहांताची सजा फरमावा.
महासाहेबांना देखील.
हो मासाहेबांना ते नको, त्यांच्यावरला गुन्हा साबित झाला तर त्यांना फक्त एक आमचा निरोप द्या. म्हणावं, विष प्रयोगात तर आपण तरबेज आहातच. आमच्यावरल्या विष प्रयोगाची आम्ही कधीच दरकार बाळगली नाही. आता आता जाहीर रीतीने आपल्याला सजा फरमावण्याची वेळ आमच्यावर आणू नका. आबासाहेब, आबासाहेब, हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा आहे. हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा असेलही, पण आबासाहेब, हे राज्य बर्बाद होऊन धुळीला मिळावं अशी मंत्र्यांची आणि राजकारण्यांची वृत्ती आहे. त्याला आम्ही काय करणार?
अगं बाई, वळून पाहावं तरी कोण आलंय ते.
कोण? मल्लोजी बाबा आणि संताजी, विश्वधनाजी देखील. फते केलीत गड्यानो, फते केलीत. तुमची मर्दुमकी कळली आम्हाला. मोगली सेनेचा निचरा करून फार घाटावर टाळून लावलं. बोला बोला, काय बक्षीस देऊ आम्ही आपल्याला?
आपल्या शबासकीची थाप आमच्या पाठीवर पडली, आम्ही धन्य झालो महाराज. एक इच्छा राहिली आहे महाराज, मोगलांच्या गोटात शिरून खुद्द औरंगजेबाच्या तंबूचे कळस आणि भरजरी कनाती कापून आणण्याची अनुज्ञा द्यावी आम्हास.
<laughs>
हे बोल ऐकायला आज आमचे दादा इथे हवे होते.
राणी साहेब, राज्याची वेल जगते, वाढते, बलिष्ठ होते ती असल्या रक्ताच्या जोरावर. संताजी, हे घ्या.
मग महाराज निघू आम्ही.
महाराज,
कुठे? छावणीचे कळस आणि कनाती कापायला?
सबूर संताजी, धनाजी, सबूर. उतावळ्या उत्साहानं आपल्याला काही करायचं नाही. मोगली सेनेचा अजगर दख्खनच्या दऱ्याखोऱ्यात उतरू दे तरी.
तीच खबर द्या ह्यातनी आलतो महाराज. आपलं राज्य बरबाद करण्याचे आन घेऊन दोन लाख सैन्याचा हत्ती एवढा लबाळ घेऊन आलमगीर बुरहानपुराकडे निघाला. हा
कुणाची माय वेली आहे छत्रपतींचं राज्य बर्बाद करायचे.
मोगली सैन्याच्या हत्तीची सोंड कापून नाही त्याला चिती करत माघारी पिटाळला तर घोरपड्यांची अवलाद सांगणार नाही.
हत्तीची बात कशाला संताजी, आमची शिकार ठरली आहे. त्या हत्तीचा माहूत आलमगीर.
सबूर सबूर संताजी, धनाजी, सबूर. मल्लोजी बाबा, आपल्या राज्याची पक्की नाकेबंदी केली पाहिजे. कल्याण भिवंडी हंबीरराव रोखून धरतील. कलश, तुम्ही वरंधा घाटाकडे चला. राणी साहेब, गडागडावर सावधानीचे इशारे पाठवा. मानसिंग मोरे, येसाजी कंक, सगळ्या सगळ्या सैन्यांना ताबडतोब फरमान पाठवून बोलून घ्या.
आणि आम्ही महाराज
आम्ही महाराज
तुम्ही तुम्ही आमच्या संगती असणार. राणी साहेब, या दोन उमद्या जवानांना घेऊन आम्ही आज थेट औरंगाबादेला धडक देण्याचा मनसुबा केलाय. आजच्या आज.
महाराज, आपण पुरती दिवसाची देखील विश्रांती घेतली नाही.
विश्रांती बोलता काय राणी सरकार? आता विश्रांती एकदाच आणि तेही एकालाच, आलमगीराला किंवा आम्हाला, आणि तेही या युद्ध जिंकल्यावरच आम्ही निघालो. खबरदारीने असा. जय शंकर, जय भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
स्वारींचं हे रूप, ही जिद्द, हा आवेश पाहिला की जीव ओवाळून टाकावासा वाटतो.